शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे भारत हा नुसता शेतीप्रधान देश तर आहेच, पण याबरोबर एक शेती म्हणून व्यवसाय सुद्धा आजकाल बघितले जाते. आणि dhanukaagritech company मागच्या त्रेचाळीस वर्षापासून आपल्याला विविध प्रकारचे उत्पन्न देण्याचा प्रयत्न करते. तसंच ह्या वर्षी dhanukaagritech कंपनीने बायोलॉजिक ही डिव्हिजन एक नवीन स्टार्ट केलेली आहे, ज-, ज्याप्रमाणे ह्या डिव्हिजनमध्ये सहा प्रकारचे प्रोडक्ट ह्यामध्ये दिलेले आहेत कंपनीने. तर ह्यामध्ये dhanukaagritech कंपनीने आपल्यासाठी जैविक समाधान मार्केटमध्ये आणलेलं आहे. ह्यामध्ये जर बघितलं तर बायो इन्सेक्टिसाइड्स दोन नवीन लॉन्च केलेले आहे. एक आहे वायटेक्स, जे आपली हुमणीचा प्रादुर्भाव शेतामध्ये होतो त्यासाठी एक चांगलं समाधान आणलेलं आहे. दुसरं आहे निमॅटेक्स, जो आपल्या शेतीमध्ये निमॅटोडचा जी-, अ, जमिनीमध्ये सगळीकडे त्रास होतो त्यासाठी एक चांगलं समाधान आणलेलं आहे निमॅटेक्स नावाचं. तिसरं आहे बायोफंजिसाइडमध्ये स्पोरोनिल म्हणून, जे आपल्याकडं सगळ्यात त्रासदायक गोष्ट आहे मर किंवा ज्याला आपण विल्ट म्हणतो, त्यासाठी स्पोरोनिल नावाचं प्रोडक्ट ह्या कंपनीने लॉन्च केलेलं आहे. चौथं प्रोडक्ट आहे डाउनिल, जो आपल्याकडं स्पेशली द्राक्षामध्ये डाउनी मिल्डूचा सगळ्यात जास्त प्रादुर्भाव होतो, त्यासाठी dhanukaagritech कंपनीने डाउनिल सारखं प्रोडक्ट आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी आपल्याकडे कॅटेगरी आहे न्यूट्रिएंट कॅटेगरी, ह्यामध्ये धानुका कंपनीने दोन प्रोडक्ट लॉन्च केलेले आहे. एक आहे ओमनी नेक्स्ट, ह्याला मायक्रोबियल कॉन्सर्शिया म्हणतात. तर ह्यामध्ये जे आपले नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश जे अवेलेबल आहे ते आपल्याला पिकांपर्यंत पोहोचवायचं प्र-, काम करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचं प्रोडक्ट म्हणजे मायकोनेक्स्ट, की ज्यामध्ये मायकोरायझा आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि आपल्या ज्या रोप-, रोपांची मुळं आहेत त्यांना शोषित करायचं काम करतं. अशा प्रकारे dhanukaagritech कंपनीने बायोलॉजिक डिव्हिजनमध्ये सहा वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट लॉन्च केलेले आहे. तर मी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की ह्या सहा प्रोडक्टचा अधिकाधिक लाभ घेऊन आपली शेती व्यवस्थित करावी. धन्यवाद.
धन्यवाद.